जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर आपण अध्याय नवीन आपला सुरू होत आहे, अध्याय तिसरा. ठीक आहे, तर अध्याय तिसरा आपला स्वामींची आज्ञा घेऊन आपण आता वाचायला सुरुवात करूया. ठीक आहे, श्री सद्गुरू चरित्र ज्ञानविवरण अध्याय तिसरा, अमरीश व्रत निरूपण न नाम, पान क्रमांक चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस असे चार पानं घ्यायचेत आपल्याला. तर वाचायला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरुभ्यो नमः. एने परी सिद्ध मुनी सांगता झाला विस्तारोनी, संतोषिणी नामकरणी विनयतसे मागुती जय जया सिद्ध मुनी, तू तारक या भवारणी, संदेह होता माझे मनी, आजी तू वा कडे गे केले तुझेनी सर्वस्व लाधलो, आनंद जळी बुडालो, परमार्थ तत्व जोडलो. आजीचेनी ऐसे श्री सद्गुरु महिमान तुम्ही निरूपिले ज्ञान, आनंदी झाले माझे मन, तुझेची धर्मे स्वामिया कवने ठाई तुमचा वासू, नित्य तुम्हा कोठे ग्रासू, हो आता तुमचा दासू, म्हणून चरणी लागला कृपानिधी, सिद्धमुनी तया शिष्या आलिंगनिया आशीर्वचन देऊनी सांगे आपुला वृत्तांत. जे जे स्थानी होते श्री सद्गुरू तेथे असतो ममत्कारू, उससी तू जरी आम्हा आहारू. श्री सद्गुरू स्मरण नित्य जाण श्री सद्गुरू चरित्र महिमान, तेची आम्हा अमृतपान सदा सेवितो याचे गुणे, म्हणून पुस्तक दाखविते मुक्ती मुक्ती परमार्थ, जे जे वाची मनी आर्त त्वरित होय साध्यंत. श्री सद्गुरू चरित्र एकता धनार्थ्यासी अक्षय अक्षय धन, पुत्र पौत्रादी गोधने, कथा एकता होय जाणे, ज्ञानसिद्धी तात्काळी जे भक्तीने त सप्तक एक पठती एकती मनुष्य लोक काम्य. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला की नाही आपले उपासनेतील दोन ओव्या, दोन दोन ओव्या आपण घेतोय. साधारण चार ओव्या म्हणजे आपली एक दिवसभराची उपासना है ना. तर आपण प्रत्येक नवीन नवीन वे व्हिडिओ टाकलेले आहेत सगळे श्री सद्गुरू चरित्र अध्यायाचे, तर सगळे तुम्ही रीड करा. आणि निरूपणाचे पण भाग खूप सुंदर सुंदर तुम्हाला बसल्या बसल्या सगळं ऐकायला भेटते. कोणाला बैठकीमध्ये जाता येत नाही, कोणाला प्रॉब्लेम आहे तीन तीन चार चार तास बसायचा, त्यांच्यासाठी हा आपला अट्टा चाललेला आहे. आणि बघा श्री सद्गुरू चरित्र आता पान क्रमांक एक्केचाळीस. होय तात्कालीन नी पुत्रिका पुत्र होती हे ना, ग्रहो गा रोगा दीपी डन नव्हती व्याधी कधी जाण, जरी मनुष्या असे बंधन त्वरित सुटे एकता, ज्ञानवंत शांतायुषी एकता होय भरवसी, ब्रह्महत्या दे पापनाशी एकचित्ते एकता, इतुके ऐकोणी ते अवसरी नामधारक नमस्कारी, स्वामी माते तारी तारी कृपानिधी.
सिद्धमुनी साक्षात्कारे सिद्धमूर्ती भेटलासी मज जगज्योती. होती वासना मज चित्ती श्री सद्गुरुचरित्र ऐकावे. एखादा तृषेने पीडित जात असता मार्गस्थ त्यासी आणुनी देती अमृत. तयापरी भेटलासी श्री सद्गुरुचरित्र महिमान. ऐको कानी सांगिजे स्वामी विस्तारोनी अंधकारोनी असता रजनी सूर्योदयापरी करी. तर बघा, अशा प्रकारे आपले दोन ओव्या आहेत ना या. तर जसं सकाळी एक दहा मिनटं तुम्ही दोन ओव्या ह्या ऐकल्यानंतर न दुपारनं दहा मिनटं चारच्या नंतर न ऐकल्या तर तुमच्या दोन टायमाची उपासना इथं होऊन जाते, है ना. तर धरुणिया सव्य करी घेऊनी गेला स्व स्वस्थाना अमर जाम संगमा भीमरथी जैसा ठाव ज्ञानपंथी. कल्पवृक्ष अश्वत्थी बेसुनी सांगे ज्ञानोदय. एक शिष्या नामधारका नेससी सोय श्री सद्गुरु दास्यका याची कारणी उष बाधका. चिंता कष्ट तुझ घडती यो ओळखावया श्री सद्गुरुमूर्तीसी. आपुला आचार परियेसा दृढ भक्ती धरुणिया मानसी ओळखावा. मग श्री सद्गुरु चरित्र ऐकोनी सिद्धांचे वचन संतोषी नामधारक गहन. अशा प्रकारे दोन ओव्या झाल्या आणि आता तिसरी ओवी घेऊ. तर बघा, पान क्रमांक बेचाळीस. क्षण क्षणा करी नमन करुणा वचने करुणिया जी मी संसार सागरी बुडालो तापत्रय मूर्ती भक्षिले क्रोधादी जलचरी अज्ञान जाळे वेष्टलो ज्ञान तारवी बैसोनी कृपेचा वायू पालानोनी देह तारक करुणी तारावये माते स्वामिया ऐसे कृपा उपजोनिया विनवितसे नामकरणी मस्तक सिद्धांचे चरणी. है ना. न्यासिता झाला तये वेळी तव बोलिले सिद्ध मुनी उठवितसे आश्वासोनी न धरी चिंता मनी. साकडे फेडीन तुझे ना आता ज्याचे ज्यासी नाही दृढ भक्ती सदा दैन्ये कष्टती. बघा, प्रत्येकाला वेगळा वेगळा भाग गेलेला असतो बैठकीमध्ये, है ना. तर काही लोक काय करतात, उगाच येऊन कमेंट पास करतात. तर ज्याला जसा भाग केला आहे त्याप्रमाणे ते व्हिडिओ अपलोड करतात, है ना. तर काय करायचं आहे मेन तर सद्गुरूच्या दासांनी कोणी कोणाला टिपण्या करायच्या नाही, है ना. त्यांना जसे भाग केले त्याप्रमाणे ते तसे व्हिडिओ अपलोड करतात या त्यांनी त्यांचा कार्यभाग हा पूर्ण करतात, है ना. तर प्रत्येकाला ज्या वेळेला आपण स्म जातो श्रवणाला त्यावेळेला तसा भाग गेलेला असतो, है ना. जसा जसा भाग गेला आहे, जशी त्यांना त्यांना प्रचिती आली त्याप्रमाणे ते त्यांचे कार्य करतात, है ना. तर आपण कोणाला काहीही विशेष टिप्पणी विषय आणि काही कमेंट पास करायची गरज नाही आहे, है ना. पुढे निघून जायचं बस.
जर तुम्ही आज्ञेमध्ये असेल तर तुम्ही वाईट कमेंट या विशेष टिप्पणी करणार नाही. आज्ञेमध्ये तुम्ही स्वतःच नाही आहे म्हणून तुम्ही दुसऱ्याला काय करता, काही अशी टिप्पण्या करत राहता. तर ते कळून जातं सद्गुरूंना. न धरी चिंतामणी साकडे फेडीन तुझे आता जासी नाही. दृढ भक्ती सदा दैन्य कष्टती श्री सद्गुरुवरी बोल ठेवी ती. अविद्या माया वेष्टुनिया संशय धरुनिया मानसी श्री सद्गुरु काय देईल म्हणसी त्यागतसे मग भोग भोगीसी. नाना चित्ते व्याकुळीत सांडून संशय धरी निर्धार. श्री सद्गुरुमूर्ती हो देईल अपार सहज श्री सद्गुरु कृपा सागुरु तुझ नुपेक्षी सर्वथा. श्री सद्गुरु चर सद्गुरुमूर्ती कृपा सिंधू प्र प्रख्यात असे वेदांत बोधू तुझे अंतकरणीचे वेधू असे तयांचे चरणावरी तो दातार अखिल मही. जैसा मेघांचा गुण पाही पर्जन्य पडतो सर्वा ठाई. कृपामूर्ती ऐसा असे त्यातची पाही पात्रानुसार सांगेन. साक्षी एक थोर सखोल भूमी उदक स्थिर उन्नती उदक नाही जाण दृढ भक्ती जैसे. बघा, आपण आपलं कार्य करत राहायचं आहे, विघ्न तर येतच राहणार आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपले की नाही तीन ओव्या झालेल्या आहेत, चौथी ओवी स्टार्ट झाली. ठीक आहे, तर ही आपली दिवसभराची एक उपासना होती. सखोल भूमी दांभिक जाणावी उन्नत तुम्ही याची कारणे मनोवाक्यामकर्मी निश्चयाचे निश्चयावे श्री सद्गुरुसी म्हणून श्री सद्गुरुसी उपमा ऐसे कौणासी आहे महिमा. प्रपंच होय परब्रह्मा हस्तक मस्तक करुणिया कल्पतरूंची द्यावी उपमा. कल्पिले लाभे त्यांचा महिमा न कल्पिता पूर्वी कामा. कामधेनू श्री सद्गुरूंची ऐसा श्री सद्गुरू परब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुतिमूर्ती स्मृती संदेह सांडूनी एकचित्ते ध्याय पदाब्ज श्री सद्गुरूंचे. इतुके परिस परिसोनी नामधारक नमन करुणी क्षण एकक संपुष्ट करुणी द्वय हस्तक विनयतसे सिद्धांसे श्री सद्गुरू सिद्ध योगेश्वरा कामधेनू कृपा सागरू विनयतसे अवधारा सेवक तुमचा चरणरज स्वामींनी निरूपिले सकळ झाले माझे मन निर्मळ वेध लागला असे केवळ. चरित्र ऐकावे श्री सद्गुरूंचे. श्री सद्गुरू त्रयमूर्ती एको कानी का अवतरले मनुष्ययोनी सर्व सांगावे विस्तारुणी म्हणून या चरणी लागला. मग काय बोले योगींद्र बारे शिष्या पूर्णचंद्रा तू माझा बोध समुद्र. कैसे मन उत्साहवले तू ते महासुख लाधले श्री सद्गुरु दासत्व फळले परब्रह्म अनुभविले. तर आजी चेनी तुझ आता हिंडत आलो सकळ क्षिती नव्हे कवना ऐसे मती. श्री सद्गुरू चरित्र. बघा, अशा प्रकारे आपल्याकडे चार ओव्या म्हणजे आपली श्रवण घडलं जात आहे एकाच व्हिडिओमध्ये दिवसभराचं. ठीक आहे. आणि वारंवार ऐकलं तरी काय तुमचं हे होणारच नाही नुकसान, तुमचा फायदाच होणार आहे. आणि स्मरणाचा भाग खूप मोठा सांगितलेला आहे. प्रत्येक ओवीमध्ये, प्रत्येक शब्दामध्ये स्मरण स्मरण स्मरण, सद्गुरूंचं स्मरण करत राहायचे बघा. म्हणजे तुमचं मन एकत्र होणार आहे आणि स्थिरता येणार आहे आणि तुम तुमचं सगळं कल्याणच होणार आहे आणि उत्तमच होणार आहे आणि मोक्षाकडे तर जाणारच आहे. फक्त तुमचा अविश्वास नसला पाहिजे. अविश्वास दाखवला की संपलं मग. आणि व्हिडिओ मी कधीही अपलोड करेन माझ्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत, मध्ये मध्ये काही मी असं वेगळं काही उदाहरण देत नाही. सगळं आपलं सद्गुरूंचंच निरूपण असतं, सगळं शेवटपर्यंत ऐकायचं आहे बघा. ठीक आहे. ज्यांना वाचता येतं त्यांनी त्यांचे ग्रंथ उघडायचे आणि दोन्ही टायमाची उपासना करायची. ठीक आहे. त्यांना काही गरज नाही व्हिडिओ आहे. ज्यांना वाचता येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अपलोड होतो. ठीक आहे. आणि जे जास्त फोन यूज करतात त्यांच्यासाठी हा आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्यांच्याजवळ तुम्ही शेअर करा. ठीक आहे. आणि जास्तीत जास्त चॅनलला आपल्याकडे दास जे गेलेले आहेत ते सगळे एकत्र करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सर्वांना एकत्र करा. जे उपासना करत होते करायची सोडली, जे बैठकीत जात होते ते सोडले, त्यांनी बैठकीत जावा, श्रवण करा, उपासना करा उत्तमाचं, है ना. तुमचं राहिलेले सगळे जे दिवस आहेत ते सगळे चांगलेच जातील. तर अशा प्रकारे आणि जास्तीत जास्त बालभक्तीच्या मुलांना, मुलं जे आहेत जे बाल सदस्य त्यांनाही बालभक्तीला पाठवा, त्यांच्याकडून प्रार्थना घ्या सकाळ संध्याकाळ, है ना. खूप छान बालभक्तीमध्ये सांगितलेलं आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ इथे सेंड करू. जय जय रघुवीर समर्थ.